नमस्कार, RadhaKrishna Marathi Vlogsमध्ये मी जयश्री पवार आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर मी म्हटलं ना, आम्ही कांदे मोडून ज्वारी टाकलीत आणि ज्वारीच्या आता आऱ्या पाडायचं काम सुरू आहे. तर इकडं सुरू आहे, आपण पण मदत करूया थोडीफार. एकदम भुसभुशीत पावर होतं का नाही कांद्याचा असल्यामुळं.
दोन चार बारा तयार केलं ते.
हम्म दोन चार वेळेस तयार झालं पण फेल झालं. दादा
तर यावर्षी आम्हाला पावसाचा परत एकदा रिटर्न जाता जाता एक पाऊस झाला आहे, त्यामुळं आमच्याकडे छान असा पाऊस झाला आणि नदीला पाणी गेल्यामुळं आमच्या आशा परत एकदा जाग्या झाल्यात. कारण आमच्या नदीला पाणी गेलं की आमच्या विहिरीला पाणी येतं, कारण आमच्या नदीत आणि न विहिरीमध्ये काहीच अंतर नाही आहे. त्यामुळं आता आम्ही ज्वारी वापस पेरू शकतो, कारण आमचे वावरं खालीच पडले होते असे, पण आता वावरामध्ये ज्वारी घालण्याची वेळ आलेली आहे. आमच्याकडं परत गव्हाच्या आणि ज्वारीच्या पेरण्या सुरू झाल्यात. काही ज्वारी जी आधीची होती ती वाटलं होतं आता तिचं बाटूकच होणार, पण नाही, तिला पण कणसं लागायला लागलेत. तर देवानी जाता जाता आशीर्वाद दिलाय की म्हणतात ना, त्याची काळजी त्यालाच असते सर्वांची.
जाऊ जाऊ धर याचं.
तर बरोबर त्यांनी जनावरं आणि माणसाच्या दोघांचाही विचार करून मला वाटते परत एकदा पाऊस आला आणि सगळं सुखवलेत.
हान हान. छान छान द्या.
खूप जास्त नाही झाला आहे, पण एवढा झाला आहे मात्र की आम्ही आमची जनावरांना पाणी आणि चारा नक्कीच पुरवणार आणि त्यातून आम्हाला धान्य पण मिळणार अशी अपेक्षा करूया. तर आता ज्वारी पेरण्याचं काम सुरू, ज्वारी ते झाली, आऱ्या पाडायचं काम सुरू आहेत. आणि आमचे नंद्या छंद्या भारी चालतात, पण आज त्यांना इतका आळस आलायत ना, काय माहिती काय, खूप खूप त्रास देत आहेत. थोडासा असं वाटतंय की कंटाळा आल्यासारखा. आणि हे करत असताना माझ्या पायाला पण खूप जोरात लागलं होतं, कारण हा मागचा ना हे, आणि नंतर मी तर काढूनच टाकले. माती एकदम भुसभुशीत होती, पण खूप काटे आहेत तिथं, कारण बाभूळ आणि बोरीचे खूप सगळ्या इकडं बकऱ्या घेऊन येतात ना, पडरान आहेत, तर तिथं ते तोडून टाकतात. त्याच्यामुळं काय होतं, वाऱ्यानं इकडं तिकडं आणि सगळ्या शेतात काटेच काटे होतात. तरी पण ना चप्पल बूट वापरता येते ना काही, शेवटी फेकून दिले काढून चणी, आणि असंच चालतं आता. तर असं करत करत असताना मागचं ते चालण्यामध्ये झालं तर इतकं जोरात लागलं मला, पण मी सांगितलंच नाही, जोपर्यंत जमतंय तोपर्यंत करून घ्या म्हटलं. आणि हे माझे सगळे व्हिडिओ ना आमच्या घरच्यांना बघायलाच मिळत नाही एडिटिंग नंतर, कारण तिथं नेटवर्कच नसतं, त्यामुळे ते लाईव्ह यूट्यूबवरती बघू नाही शकत. तर आता जोरात लागलं होतं ते योगेशच्या थोडं लक्षात आलं होतं, काटे पण टोचले होते. तर परत एकदा त्याला मी म्हटलं काहीच झालेलं नाही, चला परत सुरू करूया. आणि आम्हाला आऱ्या पाडणं म्हणजे काय असतं, इकडून तिकडं आणि तिकडून इकडं, आणि अंतर पण बरंच आहे. आणि नंदा छंदा तर भारी दिसतं ना आमचे एकदम खरोखरच्या नं न नंदी बैल म्हटलं ना तर असाच असतो, फक्त तो पांढरा दिसतो डोळ्यासमोर. पण आमचे असे छान गहू कलरचे आहेत आणि वातावरण पण खूप छान झालं आहेत आता असं वाटायला लाग. आणि थंडी तर एवढी पडली ना सकाळी, बापरे विचारता असून. कोणाकोणाकडे थंडी आहेत बरं कमेंट्समध्ये लिहा, आणि कोण हा व्हिडिओ कुठून बघतायत ते पण लिहा. आणि तुम्हाला माहिती आहेत का, आमच्या भागामध्ये असं वाटलं होतं ह्या वर्षी थंडी राहणार नाही, कारण पाऊस जास्त नसल्यामुळं शेतीत पाणी भरणं कमी असतं आणि आमची थंडी ना त्यावरच अवलंबून असते. सगळ्या बाजूने डोंगर भाग आहे, छान असं डोंगराच्या कुशीमध्ये गाव आहेत आणि त्या डोंगराच्या कुशीमध्येच आज खूप खूप थंडी सुटली आहे. थंडी पण अशी आहेत ना की दिवसभर नाही आहे, सकाळी मस्त थंडी असते आणि सूर्यकिरण आले की आमची थंडी गायब. पण आम्ही मुलांसाठी सिटीमध्ये पण राहतो तर तिथं आमच्याकडं चोवीस तास थंडी असते, त्यामुळं आम्हाला गाव सुटत नाही बघा. गावाकडं कसं सगळं असं up to date season wise असतं. थंडीच्या वेळेस थंडी, गरमीच्या वेळेस गरमी आणि पावसाच्या वेळेस पाऊस असं म्हणता येणार नाही, कारण पाऊस हा वेळेवरती पडत नाही आहेत आता, तर बरेच प्रॉब्लेम होत आहे त्यामुळं. आणि आता पटपट पटपट आमच्या आऱ्या पाडून झाल्या की याला पाणी सोडायचे आहेत, कारण जितके लवकर पाणी भरता येतील ना याला तितके. आणि आमच्याकडं मी सांगत असते नेहमी की जमिनीत वाळू जास्त आहेत आणि माती कमी, इथं तरी बरी आहेत, कारण हे मुरूम आहेत इथं, कारण हे माळ माळावरती आहेत हे. आणि आता स आऱ्या पाडायचं काम सुरू आहे आणि बऱ्याच झाल्यात, कारण याच्या आधी दादांनी आणि योगेशनी पाडल्या होत्या, त्याच्यानंतर मी आली आणि आता मला शेवटच करायचा होता, पण शेवट करायच्या आधीच ते खूप जोरात फाळकं लागलं मागचं आणि पायाला खूप जोरात दणका बसला.
होय त्याला
तर तो मी सांगितलाच नाही अजून सनी, माझा पाय एवढा दुखत होता तरी पण मलाच करायचं होतं, कारण ना मला फार आवडतं बैलांसोबत काम
चंद्या
ते चंदे हाण त्याला, हाण त्याला, हाण.
करायला आणि मी जर सांगितलं ना ते मला बैलाच्या आसपाससुद्धा येऊ देणार नाही, त्यामुळं गपचीप काम चालू आहे. आणि मी
अरे पाडायचं काम चालू आहे त्या टोकापासून ते या टोकापर्यंत. आता बैल पण थकले, योगेश पण थकला. आधी काही दादानं मध्ये चालवलं, आता थोडी मी आली. पण हे ना इथं मधल्या माणसाला लागतं, मला पण लागलं. हे बघ थोडा ब्रेक घ्यायचा, वापस सुरू व्हायचं. आलं नसते आता.
आंबे थंडी सावली नाही इथं.
हम्म. ऊन पण भरपूर आहे, मस्त आंब्याची सावली इथं बराबर बैलाने थांबून घेतलं, पुढे थकायचं नाव नाही. आम्ही बी बसलो. तसं पण आज जास्त शिराळच होतं, जास्त ऊन नव्हतं. काल लय ऊन होतं का ना?
हम्म, काल माणसाला बसल्या
काल लय, काल चालतच नव्हतं. पण पाऊस नाही ना अजून. आता ज्वारीला तरी पाणी पडलं पाहिजे चांगलं.
पाऊस.
आणि आता बस ब्रेक टाईम खतम झालेला आहे आणि आता आपल्याला परत चालू करायचं आहे. तर अशाच पद्धतीनं शेतातलं काम, बैलांनाही ब्रेक पाहिजे असतो.
चल चल चल
आणि मी म्हटलं ना आज त्यांचा मूडच नव्हता आणि आज आम्हाला ह्या आऱ्या पाडणं फार गरजेचं होता.
चल.
त्यांच्या मूडनुसार घेत असतो आम्ही, कधी कधी वाटलं तर सोडून देतो, पण आऱ्या पाडणं नाही, कारण उद्या याच्यावर पाणी लावायचं आहे. कारण पुन्हा गॅप बदलल, आठ दिवसाला गॅप बदलतो, तर दिवसाच्या भरणीमध्ये हे होणार नाही, आम्हाला रात्रीच भरायचे त्याला, कारण रात्रीच्या याच्यामध्ये पाणी शांत पटापटा चालतं आणि पटकन होतं. मोटरा पण बाकीच्यांच्या बंद असतात, त्यामुळं आमची मोटर फास्ट चालून सनी होतं. आणि दिवसा काय असतं, थोडं मोठं असलं तरी घरची कोणी ना कोणीतरी चालू करतं आणि ते मोटरवर लोड येतो सारखा सारखा, आणि मग परत फ्यूज जातात, काहीतरी भानगडी होतात. त्याच्यासाठी रात्रीचं कसं आहे, आणि अजून ही उग उगवून आणणं फार गरजेचं आहे लवकर, कारण जितकं लवकर लवकर पाणी अजून आहे, आज आहे पण उद्या राहील की नाही याची शाश्वती नसल्यामुळं ह्या सगळ्या अर्जन्सी तयार झालेली आणि एमर्जन्सीसाठी आपल्याला पटपट आवरणं फार गरजेचं आहे.
याला बी आणजाय पुढं.
तुम्ही इथंच थांबा, आमची उघडी आता पुढूनच या.
मला हान. बस काय दोनदा लागेल बाय कुठं
नंद्या छंद्या थकले बरं का आता, काना काना निघले आता. मस्त त्यांना चारा पाणी करूया आपण जाऊन. गावरान गाय आता राहिला नाही बरं का, पण तरी आमच्या शिवाकडे गाय सांभाळतो चांगली. गोटा साफ ठेवायचा. <laughs>
धम्मती जा, धम्मती जा.
हे बघा गावरान गाई आहे, मस्त पाळतो. आणि आमचे बैल तर तितके थकले, जायला तयार नाही आज. काय हाय, कुठं चाललं आता? मक्का नाही, मक्का आणायला. आणि हे हे कोण आहे?
एक कुत्र्याला हातला होता ना एकदा.
हे कोण आहे? हे कोण आहे? ही डम्मा कोण आहे?
शाहू.
हम्म नाव सांग तुझं, नाव सांग.
शाहू. सांग शाहू नाही, श्रावणी शिवाजी जंगम.
तुला नावच येत नाही. हे शेमडा
मन पतिक त्या बाई आतू पा आतू. अरे पतिक आतू पा आतू.
अय काही नाही येत तुम्हाला. बाय बाय तर कर, बाय बाय.
हो चला आता आपण आपण आता गाव
ए भाऊ भाऊ
गावडी
कुठं चालली पाहिजे ती?
गाव आवडी आली.
आता चार वाजता सगळे काम आवरून शिवाना सोडले जनावर. आता कुठे घेऊन चाललो भाऊ?
आता पाण्यावर
पाण्यावर. आणि तिथून
आली मग डोंगरात.
डोंगरावर. डोंगरावर गवत उगला की यावर्षी? किती घे?
हो छोटाला छोटाला
छोटा छोटा नाही, मोठं यायला जोरच नाही झालं काय? पाऊस पाऊसच नाही ना अजून तर झाला चांगलं आहे बरं का.
मोठाला ताई पाऊसच नाही. हो
चालले आता मस्त एक रेफ राईट करत चालले आता सगळे सगळे. करू बोलला तुला पाऊस आला? हम्म पाऊस आला का ग? आला आला. आता परत किती साडेपाच वाजले. आता गाई पाण्यावर सोडल्यात, हो की नाही? हो ना? इकडे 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 तिकडून गाय आली. हम्म आता पाणी पिणार इथं हौदावरती, बरोबर ना?
आंबा
ए बंबा,
आंबा आंबा कधी
ती बंबा आणि ही हम नाही, आंबा आणि ही बंबा.
आता आमचं सगळं काम आवरलं आहे. संध्याकाळचं इव्हनिंग रुटीन सुरू झाली आहे. तर आता चारा पाणी करायचे आहेत परत एकदा जनावरांना आणि त्यानंतर आपलं दूध वगैरे काढून घरी जायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा आणि कुठून बघताय ते पण लिहा आणि नवीन चॅनलवर आला असेल पहिल्या वेळेस तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.
तर आऱ्या पाडताना मागचा पाळा मला लागलाय जोरात, त्यांना सांगता पण येईना, खूप पायाला त्रास होतोय, दुखतोय, पण तरी पण आता चुप बसणे, कारण मी जर त्यांना सांगितलं ना खूप दुखतोय, पुढच्या वेळेस तर मला येऊनच देणार नाही जवळपास. आता म्हणे तू थोडा आराम कर, आम्ही करून घेतो दोन चार आऱ्या. तर म्हटलं ठीक आहे. आता आटपत आलंय सगळं, एकदम छान पेरून झालंय आमचं. पेरणीनंतर आऱ्या पण पाडून झाल्या आणि अशा आऱ्या केल्या तर ओढायचं पण काम नाही पडत, फक्त त्याचे बा तोंड नीट करावं लागतील दतळाने आता. तर आता पहिलं पीक तर मोडून टाकलेत आम्ही, दुसरं आता हे कमीत कमी देवा चांगलं येऊ दे. आता खूप खूप प्रार्थना आहे तुला की आताचं पीक आमचं चांगलं येऊ दे, कारण याच्यावरती ना आमच्या जनावराचा चारा पण अवलंबून आहेत, कारण खूप जरूरत आहेत वर्षभराच्या, गाई ते असतात. तर तर आजचा व्हिडिओ इथं थांबूया. आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असा आला असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.